आज मी केलेला आहे थंडगार असा कोकोनट मिल्कशेक. तर घरगुती साहित्यात खूप छान असं हे पेय तयार होतं. ओल्या नारळापासून हे बनवलेलं आहे, तर खूप छान लागतं प्यायला. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. चला तर मग कोकोनट मिल्कशेक कसा करायचा ते बघूया. त्याआधी नमस्कार, मी मनीषा बोरकर, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. रेसिपी चालू करायच्या आधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे. चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर कोकोनट मिल्कशेक बनवण्यासाठी इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि खोबऱ्याच्या वरचा जो काळा पार्ट असतो तो काढून टाकलेला आहे. आणि मिल्कशेक बनवण्यासाठी दुधाचं प्रमाण किती वापरायचं किंवा साखर किंवा खोबरं किती वापरायचं हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे समजेलच. मी एक नारळ घेतलेला होता, त्याच्यातलं अर्धच खोबरं वापरलेलं आहे इथे. आणि आता आपल्याला हे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. मी इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यात ओलं खोबरं कट करून घेतलेलं होतं ते घातलेलं आहे आणि 7 चमचे साखर घातलेली आहे. पोहे खायचा जो चमचा असतो त्याने 7 चमचे साखर घेतलेली आहे. आपण अर्धा लिटर दूध वापरणार आहे या मिल्कशेकसाठी आणि अर्धा नारळ वापरलेला आहे. तर 7 चमचे साखर पुरेशी होते. तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर एखादा चमचा तुम्ही वाढवू शकता. तर हे मिक्सरला मी एक वेळेस फिरवून घेतलेलं आहे, जाडसर राहिलेलं आहे खोबरं. तर याच्यामध्ये आता थोडं थोडं करून आपल्याला दूध घालायचं आहे, जेणेकरून चांगली खोबऱ्याची पेस्ट तयार होईल. तर दूध मी एक वेळेस गरम करून थंड करून घेतलेलं आहे. गरम दूध वापरायचं नाही, तर थंड झालेलं दूध वापरायचं आहे किंवा कच्चं दूध वापरलं तरी देखील चालेल. तर आता ही पेस्ट करून घेतलेली आहे, तरी आता आपल्याला गाळून घ्यायची आहे. गाळणीमध्ये घातल्यानंतर अशा प्रकारे चमच्याने थोडंसं प्रेस करायचं आहे, जेणेकरून सगळं दूध आहे ते भांड्यामध्ये पडेल. तर उरलेलं जे खोबरं आहे किंवा पेस्ट जी राहिलेली आहे खोबऱ्याची ती परत अशा प्रकारे आपल्याला वाटून घ्यायची. आता यावेळेस मी वेलची पावडर घातलेली आहे, थोडीशी वेलची पावडर घालायची आहे आणि राहिलेलं जे दूध आहे ते सगळं आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं करून घालायचं आहे आणि सगळं दूध वापरून मिल्कशेक बनवून घ्यायचं आहे. तर मी 3 ते 4 वेळेस हे असं करून घेतलेलं आहे. तुम्हाला मी एकदा जरी दाखवलेलं आहे तर मी जवळजवळ 4 वेळेस हे करून घेतलेलं होतं. तर सगळं दूध संपेपर्यंत अशा प्रकारे हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची पेस्ट करून घेतलेली आहे. तर हे परत आपल्याला असं गाळून घ्यायचं आहे. तर उरलेलं जे आपलं खोबरं असतं तर त्याचं तुम्ही खोबऱ्याची बर्फी बनवू शकता किंवा नारळाची चटणी बनवताना हे खोबरं त्याच्यामध्ये ॲड करू शकता, ते वाया जाणार नाही. तर फ्रीजमध्ये ठेवू शकता, 3 ते 4 दिवस व्यवस्थित टिकतं. तर हे संपूर्णतः मी अशा प्रकारे हे करून घेतलेलं आहे.
इथं मिल्कशेक बनवण्यासाठीची सगळी तयारी झालेली आहे. काजू बदाम इथे अशा प्रकारे मी बारीक असे कट करून घेतलेले आहेत लांबट. काजू बदाम नाही घातली तरी चालतील, पण वेलची पावडर नक्की घाला. थोडेसे काजू आणि बदाम मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहेत आणि वरतून थोडंसं दूध घालायचं आहे, जेणेकरून काजू बदामाची व्यवस्थित अशी भरड तयार होईल किंवा पेस्ट तयार होईल. तर असं केल्यामुळे काय होतं की कोकोनट मिल्कशेक आहे तो चवीला आणखीन छान लागतो, म्हणून अशा प्रकारे काजू बदामाची थोडीशी भरड याच्यामध्ये अशा प्रकारे घालायची आहे. तर मी कोकोनट मिल्कशेक अशा प्रकारे सर्व केलेला आहे काचेच्या ग्लासामध्ये. खूप छान दिसत आहे, तुम्ही बघू शकता अगदी पांढरा शुभ्र. जितका हा दिसायला छान दिसतो तितका म्हणजे प्यायला सुद्धा खूप टेस्टी लागतो. तर वरतून थोडेसे काजू बदामाचे तुकडे आणि वेलची पावडर थोडीशी वरतून घातलेली आहे. तर कोकोनट मिल्कशेक अशा प्रकारे तयार झालेला आहे. तुम्हाला अगदी थंडगार जर हवा असेल तर तुम्ही बर्फाचे तुकडे याच्यामध्ये टाकू शकता किंवा फ्रीजमध्ये सुद्धा थोडा वेळ ठेवलं तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे आपली ही कोकोनट मिल्कशेकची रेसिपी तयार आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तर याआधी मी मसाले ताक आणि ज्वारीची आंबील कशी बनवायची याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर त्या रेसिपीसुद्धा तुम्ही उन्हाळ्यामध्ये ट्राय करू शकता, खूप छान आहेत. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर हा कोकोनट मिल्कशेकसुद्धा तुम्ही बनवून बघा, खूप छान लागतो. रेसिपी ट्राय करा, करून बघा. आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.